फायनान्स करायचं काय? अरे या bajaj finance करायचं काय?
लोकांनी पैसे बी भरू नका त्यांचे.
शिवसेना शिवसेना शिवसेना.
एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष अध्यक्ष असतात ते.
बसणारच नाही याला आता याला.
अध्यक्ष मागे.
शिवसेना, शिवसेना,
एक मिनिट, शांत सगळे.
पत्रकार सोडून फायनान्स कंपनीचा कोण असेल त्यांना आत्ताच बाहेर निघायचं ना बरं का. तो दादा कोणाचा आपला का?
तुमची bajaj finance तुमचा.
आता काय झालं? दादागिरी दाखवणार कुठे गेले?
लेडीजला जाऊ दे रे.
फोन करते ती सारखी फायनान्स वाले.
चव्हाण साहेब, आत कोण आहे का चेक करायचं आणि तुमचे व्हिडिओ चालू ठेवायचे. कोण आहे का बघा आतमध्ये अजून.
मस्ती आहे का तुम्हाला?
आत कोण आहे का?
फायनान्स वाले कोणी थांबू नका इथं या आवारात. अजिबात कोणी थांबायचं नाही. हातपाय काढणे तिथून सगळ्यांचे.
या bajaj फायनान्सचं करायचं काय? bajaj फायनान्सचं करायचं काय? bajaj फायनान्सचं करायचं काय?
डिपार्टमेंटला फोन करताय.
शिवसेना असू नाही तर तुम्हाला तुम्हाला कळेल आता.
नाही नाही, आणि बाहेर. काय लपला रे?
काय करतो रे?
बाहेर ये, बाहेर.
तिकडे टाकताना इकडे मागं ओढले असं
शिव शिवसेना
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी!
हर हर बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं आणि माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते मागे अरे घेताय ना.
त्या गाडीत बसव, जा लवकर. ए डीपीवाली कुठे आहे? ए गाडी घे ना, घे ना इकडे. ए थांबे.